रसिक हो, नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी सौ. रेणुका धनंजय मार्डीकर, राहणार औसा, जिल्हा लातूर, आपणा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत करते. आजचा रंग लाल. माझी आठोळी सादर करते. रक्तवर्णी तव रूप शुभंकर, तपसाधना भक्ती, उत्कटतेचे प्रतीक आई, तूच आमुची शक्ती. तुझ्या रूपाचा महिमा गाण्या मळवट भाळी ल्याले, ब्रह्मचारिणी माय भवानी तव चरणाशी आले. अश्विनातल्या घटी बैसली माय अंबिका देवी, भक्तांवरती कृपा कटाक्षे नजर सारखी ठेवी. संबळ वाजे दिवटी उजळत गोंधळ अवघा चाले, तुझ्या रूपाला त्रिवार वंदन नतमस्तक मी झाले. माझा व्हिडिओ आपणा सर्वांना कसा वाटला ते नक्की लाईक, कमेंट, शेअर आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.